जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण पाहत आहात NEWS ANY TIME. पाहूया आत्ताची महत्त्वाची बातमी. येत्या तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी यावल येथील टी एन हेल्प मल्टीपर्पज सोसायटीतर्फे माजी राष्ट्रपती डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या जवळपास पस्तीस मान्यवरांना यावेळी पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. जळगाव जिल्ह्यातील यावल येथील टी एन हेल्प मल्टीपर्पज सोसायटीचा हा पहिलाच कार्यक्रम असणार आहे. ह्या कार्यक्रमाचे आयोजन जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयातील अल्पबचत भवन ह्या ठिकाणी करण्यात आले आहे. सदरील कार्यक्रमात जळगाव जिल्ह्यासह मुंबई, पुणे, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, वाशिम, नागपूर, गोंदिया, सांगली, नाशिक, हिंगोली, चंद्रपूर, नंदुरबार, धुळे त्यासह मध्य प्रदेश येथील बुरहानपूर इत्यादी जिल्ह्यातील उत्कृष्ट कार्य करणाऱ्या तब्बल पस्तीस मान्यवरांना सन्मानित करण्यात येणार आहे. दिग्गज मान्यवरांच्या उपस्थितीत सदरील कार्यक्रम पार पडणार असून या कार्यक्रमात आवर्जून उपस्थित राहण्याचे आवाहन संस्थाध्यक्ष डॉक्टर जावीद शेख व त्यांच्या सहकारी मित्रमंडळींनी केले आहे. हा कार्यक्रम दिनांक तेरा एप्रिलला सकाळी दहा वाजेपासून सुरू होणार असून सर्व पुरस्कारार्थी मान्यवरांनी वेळेवर उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे.
हमारे चैनल को.